केलेल्या आहेत. त्याच्यामध्येही एकदम डिटेलमध्ये आपण प्लॅनिंग करणार आहोत. अजून टाइम आहे आपल्याला. रमजान ईद नंतर पुन्हा एकदा आपण बसणार आहोत. पोलीस स्टेशन लेवलवर याची मीटिंग्स होणार आहेत आणि डिटेलमध्ये आपलं त्याच्यामध्ये नियोजन होणार आहे. त्यामध्येही जसं श्रीरामांनी आपल्यासमोर एक उदाहरण ठेवलेलं आहे, मर्यादा पुरुषोत्तम त्यांना बोलतात, तर त्या मर्यादेत राहून त्यामध्ये आपल्याला सर्व काम करायचं आणि त्यांनी जो आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही मी अपेक्षा करतो. ज्यावेळेस पण आपली शांतता कमिटीची मीटिंग होते त्यावेळेस ही मीटिंग हे निमित्त आहे. संवाद कंटिन्युअसली चालू असायला पाहिजे, रोज चालू असायला पाहिजे. अनेक इथे कार्यकर्ते आहेत जे आम्हाला वैयक्तिकरित्या मला किंवा आमच्या ॲडिशनल एसपींना, कलेक्टर मॅडमला येऊन वैयक्तिकरित्या भेटतात, अनेक अपेक्षा मांडतात आणि कुठेतरी आम्ही त्याला खरे पडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कुठेही काही प्रॉब्लेम असतात, अनेक गोष्टी राहून गेल्या असतील, त्या वैयक्तिकरित्या तुम्ही या आमच्याकडे बोला.